ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे शहाऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग सहावा. सुषमाताई म्हणतात, चिंतनानं लक्षात येतं. तुम्ही नेहमी म्हणता यांनी एवढं लेखन केलं, एवढी कॅसेट्स टेप केलं, पण म्हणजे मी काय केलं? स्वामी बोलतात, वीज आहे, टेप रेकॉर्डर आहे, काम चालू आहे, म्हणजे मी बद्दल काही बोलूच नाहीये. स्वामी म्हणतात, मी देखील स्वतःबद्दल काही लिहिताना जागरूक असतो. जरा कुठे मी माझे येता कामा नये. आणखी पुष्कळ बारीक सारीक गोष्टी आहेत ज्याचा आपल्याला मत्सर वाटत असेल त्याच्याशी अधिक प्रेमानं बोलावं. जसा काही व्यक्तींशी मी बोलतो, माझ्याजवळ मत्सर नाही, पण अशा मंडळींचं अज्ञान बघून मला त्यांची कीव येते. मी जसं त्यांच्याशी प्रेमानं बोलतो तसं आपण बोलावं आणि त्यांच्यावरही प्रेम करावं, तसा सतत प्रयत्न करावा. कोणाविषयी द्वेष त्वेष ठेवू नये. आपल्या वाट्याला कधी येतात ही मंडळी? क्वचित येणार. अशा प्रसंगी प्रेमानंच वागावं. सुषमाताई म्हणतात, जर एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्या मनात द्वेष मत्सर असेल तर ती व्यक्ती सारखी आपल्या नजरेसमोर उभी राहते, जे आपल्याला अपेक्षित नाही. स्वामी त्यावर म्हणतात, अजिबातच नाही, तुमचे विचार अगदी बरोबर आहेत, तुम्ही योग्य मार्गावर आहात. हे सारं जायलाच पाहिजे. जेव्हा हे जाईल तेव्हा. पण अहंकार जाणं कठीण आहे. कधीही दुसऱ्याचं चांगलं झालेलं पाहवत नाही. हे अहंकारी माणसाचं तंत्र आहे. सुषमाताई म्हणतात, कधी बोलताना विषय निघाला की म्हटलं जातं, आमच्याकडे हे असं नाही, हे बोलणंही बरोबर नाही. स्वामी म्हणतात, बोलणं नाहीच, पण हे मनातही येऊ नये. सुषमाताई म्हणतात, थोडक्यात अहंकारानं काय होतं हे लक्षात आलं. संघर्ष वाढतो, शांती संपते, प्रत्येकाचं स्वतंत्र मत, त्यातून स्पर्धा, आग्रह.
स्वामी म्हणतात, सगळे विचार बरोबर आहेत. सरळ या मार्गानं चालायला लागायचं, सगळं मिळून जाईल, अवघड काही नाही. पण जे प्रकृतीत आलेलं आहे ते घालवायला पाहिजे. सुषमाताई म्हणतात, साधकांना देखील बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो की काय केलं असता बरोबर होईल. मग सामान्यांना तर प्रश्न वारंवार पडणार. स्वामी म्हणतात, मी सांगू का, माझ्या आयुष्यामध्ये मी एका खोलीत राहत होतो. खोलीला ओल होती, तिथं चटई टाकून बसत असे. तेव्हापासून आजपर्यंत मी कुठल्याही अडचणीला कधीच जुमानलं नाही. त्यानंतर वीस वीस वर्षांनी परिस्थिती बदलत गेली. पण आज जशी चांगली परिस्थिती आहे तशीच एका खोलीत मी स्वस्थ बसलो असताना वाटत होती. मी मस्त बसलेला असे. आता काही मंडळी अशी असतात, वेडंवाकडं वर्तन करतात आणि लोकांची आम्हाला पर्वा नाही म्हणतात. ते अगदी खालच्या पातळीवर झालं. तसं नाही, आम्ही चांगलं वागतो, कोणतं निंद्यकर्म करत नाही. व्यायाम करायचा, दूध प्यायचं, भिजलेली डाळ खायची, बस. कुणाची दिडकी घ्यायची नाही. अशा प्रकारे आम्ही वागतो. आता याची निंदा कोणी केली तर आम्ही म्हणू करा. उद्या हरिस्मरण करतो म्हणून कोणी निंदा केली तर करा. असं पाहिजे. सारखं आपलं चुकतं का म्हणून आपण विचार करत राहिलो तर कठीण होईल. काही चुकलं तर स्वामी सांगतील, सुधारतील, सुचवतील. तुमच्या बाबतीत तरी सांगतील. इतर कुणाच्या बाबतीत सांगायचं तर मी पर्यायानं सांगतो ही गोष्ट खरी, तरी कुणाच्याही लक्षात येईल अशा पद्धतीनं सांगतो, तेव्हा तुम्हाला काही अडचण नाही. सुषमाताई म्हणतात, माझ्या बाबतीत तुम्हाला यश येत नाही असं वाटतं, त्यामुळं दुःख होतं. स्वामी म्हणतात, असं स्वामी म्हणाले का कधी? मी सांगतो, तू सुधारतीयस, तुझ्या बाबतीत मला यश शंभर टक्के आहे, यात मला काही शंका नाही. तसं नसतं तर मी तुला माझ्या जवळपास इतकी वर्ष ठेवलं नसतं. काय जरूर आहे ठेवण्याची? पण तू निश्चित सुधारतेस. या साधिकेला बारा वर्ष दिली, आता ती आहे यापेक्षा सुधारणं शक्य नाही. ती आहे तशी राहील. तुझ्याकडून माझी अपेक्षा आहे, तुला शंभर टक्के चांगलं म्हटलं पाहिजे लोकांनी. तू पुष्कळ कामही करशील अशी अपेक्षा आहे. तिच्याकडून ती अपेक्षा नाही, कारण ती ऐकतच नाही. मनाला वाटेल ते करते आणि तिच्या मनाला जे वाटतं ते इतकं चांगलं नाही. तसं तुझं नाही. काही गोष्टी तुझ्याकडून व्हाव्यात असं वाटतं.
सुषमाताई म्हणतात, माझं आयुष्य तर आता संपत आलं, यापुढे मी काय करणार? स्वामी म्हणाले, मी तुझ्यापुढे आहे ना बारा वर्ष, मग तू आधीच कशाला विचार करतेस? तो विचार परमेश्वरावर सोपव. त्याला म्हणाव, तुला जेव्हा न्यायचं तेव्हा घेऊन जा, माझा अहंकार जाऊ दे. मी चांगली का वाईट हे मनात देखील येऊ नये. तुझी दिवसेंदिवस प्रगती होते आहे, तू पलीकडे जाते आहेस, तशीच जात राहा. सर्वांना प्रिय हो. प्रभू सर्वांगानं नटलेला असल्यामुळं सर्वांची लाडकी हो, सर्वांचं प्रेम मिळव. सुषमाताई म्हणतात, मला आता फक्त परमेश्वराची ओढ लागली. स्वामी म्हणतात, हो, पण परमेश्वरच सर्व अंगानं नटलेला आहे ना, म्हणून सर्वांनाच प्रिय होणं हे महत्त्वाचं. परमेश्वराची ओढ म्हणजे प्रत्येक व्यक्ती मिळून परमेश्वरच आहे. निदान संत सज्जन जे आहेत ते परमेश्वर स्वरूप आहेत ना. सुषमाताई म्हणतात, मला वाटतं मुक्कामावर पोहोचल्याखेरीज, बोध झाल्याखेरीज फरक पडणं कठीण आहे. त्यावर स्वामी म्हणतात, त्यासाठी साधना वाढवायची. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.